रत्नागिरी नगर परिषदेतील अधिकाऱ्यांच्या गैरकारभाराचा निषेध करण्यासाठी आणि विविध जनहितार्थ प्रश्नासंदर्भात मनसेकडून रत्नागिरी नगर परिषदेवर मोर्चा काढण्यात आला. अधिकाऱ्यांच्या गैरकारभाराची वरात नगर परिषदेच्या दारात अशा घोषणांनी यावेळी परिसर दुमदुमून गेला होता. जयस्तंभ ते पालिका असा हा मोर्चा काढण्यात आला. मनसेच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. त्यांच्या हातात विविध मागण्यांचे फलक होते. जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीसाठी गेलेले मुख्याधिकारी जोपर्यंत इथे येत नाहीत तोपर्यंत इथून हटणार नाही अशी भूमिका घेत सर्व मोर्चेकरांनी नगरपरिषद आवारामध्ये घेराव घालून घोषणाबाजी सुरूच ठेवली. शेवटी मुख्याधिकारी स्वतः मोर्चास्थळी आले. त्यांना जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकर, अरविंद मालाडकर यांनी सर्व मागण्यांबद्दल माहिती दिली. येणाऱ्या पंधरा दिवसात कारवाई न झाल्यास याहीपेक्षा मोठं आंदोलन करू असं यावेळी मनसेकडून सांगण्यात आलं आहे.